नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण स्प्राउट चाट बघणार आहोत. तर हा मोड आलेल्या मटकीपासून बनवलेला स्प्राउट चाट आहे. हा मुलांना खूप आवडेल आणि तुम्ही ब्रेकफास्टमध्ये सुद्धा हे घेऊ शकता. वजन कमी करणाऱ्यांना किंवा गृहिणींना हा खूप उपयोगी आहे. तर त्यासाठी आपल्याला अशा प्रकारची मोड आलेली मटकी हवी आहे. या मो मटकीला किती छान मोड आलेली आहे ते तुम्ही पहा. ही सर्वच मटकीला व्यवस्थित मोड आलेली आहे, म्हणजे यातील प्रथिनांचे प्रमाण हे आपल्याला व्यवस्थित मिळेल. आता आपण चाटला सुरुवात करू. थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आपल्याला स्प्राऊट टाकायचे आहे आणि मंद आचेवर याला भाजून घ्यायचं आहे. एकदम जास्त भाजायचं नाही, म्हणजे फक्त याचा कलर रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. रंग बदलला की समजून जायचं की आपला स्प्राऊट व्यवस्थित भाजला गेला. चवीपुरतं मीठ टाकल्यानंतर थोडी हळद, जिरा पावडर आणि धना पावडर टाकून घ्यायची आहे आणि चिमूटभर तिखटसुद्धा टाकायचं आहे. हे सर्व परतून घ्यायचं आहे, म्हणजे याला सर्व मसाले आपले व्यवस्थित एकजीव होईल आणि लागतीलही. व्यवस्थित सगळं झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे वटाणे ॲड करायचे आहे, म्हणजे आपल्याला थोडं कलरफुल दिसेल. थोडासा चाट मसाला टाकल्यानंतर याला परतून घेऊ, म्हणजे सर्व बाजूने चाट मसाला लागेल. चला तर आपला स्प्राऊट तयार झालेला आहे. स्प्राऊट चाट अशा प्रकारे सर्व करा. त्यावर व्यवस्थित कांदा, सांबार, लिंबू वगैरे पिळून घ्या, म्हणजे आपलं चाट आपल्याला खाण्यासाठी छान लागेल. वजन कमी करणाऱ्या महिलांना अशा प्रकारे जर स्प्राऊट खाल्ला तर त्यांचं वजन लगेच कमी होईल. मुलांनाही हा जेवणाबरोबर किंवा टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता, मुलंही आवडीने खातील. कडधान्ये हे मुलांच्या पोटात जातील. तर स्प्राऊट चाट तयार आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की.